श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी कुठली नवीन वस्तू बनवलेली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, खण फॅब्रिकपासून मी अतिशय सुंदर, युनिक, हटके आणि आकर्षक अशी छोटीशी पर्स बनवलेली आहे आणि ती पर्स कशा पद्धतीने बनवलेली आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये आणि छोट्या छोट्या बारकाव्यानिशी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता, ह्या पर्सला मी अशा पद्धतीने गोट मारलेला आहे. त्याच्यानंतर इकडच्या साईडने अशा पद्धतीने फिनिशिंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बॅक साईड देखील बघू शकता तुम्ही पर्सची कशा पद्धतीने दिसत आहे. त्याच्यानंतर सेम दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने गोट केलेला आहे आणि आतल्या साईडने आपण अशा पद्धतीने फॅब्रिक वापरलेला आहे अस्तर म्हणून. आणि त्याच्यानंतर जे हे पर्सचे बेल्ट आहेत ते आपण खण फॅब्रिकचे जे काठ असतात त्या काठांचा वापर करून बनवलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पर्सचा बेस जो आहे तो मी मोठा ठेवलेला आहे, जेणेकरून एवढ्या मापाची पाण्याची बॉटल त्याच्यामध्ये अगदी इझिली बसावी यासाठी. तर बघू शकता, पर्स दिसायला जरी छोटी वाटत असले तरी देखील त्याच्यामध्ये एवढ्या मापाची पाण्याची बॉटल एकदम इझिली बसू शकते. त्याच्यानंतर एखादा छोटासा टिफिन देखील आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याच्यानंतर एखादा रुमाल देखील आपण त्याच्यामध्ये इझिली कॅरी करू शकतो. तर ही पर्स बनवण्याचा माझा मेन हेतू हा होता की ज्यावेळेस आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो किंवा आता गणेश उत्सव वगैरे येतील तर आपण आरतीला वगैरे जाऊ सकाळ संध्याकाळ, तर मग अशा वेळेस काय होतं, जर घरात लहान लहान मुलं असतील तर आपल्याला तसंच पटकन निघता येत नाही. त्यांची पाण्याची बॉटल म्हणा, एखादा छोटासा टिफिन म्हणा किंवा त्यांची छोटीशी एखादे दोन कपडे म्हणा, ते घेऊनच घराबाहेर पडायला लागतं. मग अशा वेळेस आपण एकदम मोठी पिशवी वगैरे पण घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी मग मी म्हटलं चला साडीवरती ही छोटीशी बॅग मी यूज करू शकते. असं कुठे आरतीला वगैरे जायचं असेल किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमांना कुणी आपल्याला इन्व्हाइट केलं तर आपण त्या कार्यक्रमांना जाताना देखील अशा पद्धतीची छोटीशी बॅग घेऊन जाऊ शकतो, जेणेकरून आपल्याला मुलांना कॅरी करताना ती बॅग कॅरी करायला देखील इझी पडेल. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला कुठे जायचं असलं तर आपलं सामान कमी असतं, पण ते सामान ठेवण्यासाठी जे आपण बॅग घेतो किंवा पिशवी घेतो तीच त्या सामानापेक्षा मोठी असते. तर त्यासाठी मी ही छोटीशी पर्स मी माझ्या स्वतःसाठी कस्टमाइज केलेली. तर मग म्हटलं चला त्याचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत देखील शेअर करूया, जेणेकरून ज्यांच्या घरामध्ये अशी छोटी छोटी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी देखील ही छोटीशी पर्स किंवा छोटीशी बॅग नक्कीच फायद्याची ठरेल. आणि ही बनवताना मी त्याच्यासाठी अजिबात कुठल्याही प्रकारची चेन वगैरे किंवा कुठल्याही प्रकारचं वेगळं असं मटेरियल वापरलं नाही आहे. तर अगदी थोडक्यात ही पर्स बनवून होईल याच याचाच विचार केलेला आहे, जेणेकरून ही पर्स कुणालाही अगदी इझिली घरच्या घरी बनवता येईल.
आणि बाकी ज्यांच्याकडे खण फॅब्रिक नसेल त्यांनी साधं फॅब्रिक वापरून बनवली तरी चालेल, पण माझ्याकडे खण फॅब्रिक उरलेलं होतं म्हणून मग मी खण फॅब्रिकपासून ही बॅग बनवलेली आहे. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला मैत्रिणींनो आपल्याला पंधरा बाय पंधरा इंचाचा एक स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे. तो अंदाजे कट केला तरी चालतो, पण तुमच्या लक्षात येणार नाही नक्की किती मोठा स्क्वेअर घ्यायचा किंवा किती छोटा स्क्वेअर घ्यायचा. त्यासाठी मी या ठिकाणी मेजरमेंटनी कट करून दाखवत आहे. आणि आत्ता आपल्यासोबत भरपूर नवीन फॅमिली मेंबर्स जॉईन झालेले आहेत, नवीन मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत. तर त्या मैत्रिणींना मला सांगायचं आहे की आपला हा जो चॅनल आहे तो फक्त स्टिचिंगचा चॅनल नसून या चॅनलवरती मी आपले डेली रुटीनचे किंवा लहान मुलांचे माझ्या रुटीनचे व्हिडिओ देखील शेअर करत असते. त्यासोबतच ज्यावेळेस मी कुठे बाहेर फिरायला जाते तिकडचे देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शूट करून शेअर करत असते. आणि ज्यावेळेस मी स्टिचिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते त्यावेळेस स्टिचिंगबद्दल तर तुम्हाला मी पूर्ण माहिती देतेच, म्हणजे ती वस्तू मी कशा पद्धतीने बनवलेली आहे, जी की मला येते त्याबद्दल मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पूर्ण छोट्या छोट्या टिप्ससहित बारकाव्यांसहित माहिती देण्याचा प्रयत्न करते. सोबतच आपला फक्त स्टिचिंगचा चॅनल नसल्या कारणानं मी व्हिडिओमध्ये फक्त स्टिचिंगच्याच गोष्टी न सांगता बाकी ओव्हरऑल देखील सकारात्मक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर या ठिकाणी बघा, बोलता बोलता आपला अस्तरवरती देखील पंधरा बाय पंधराचा स्क्वेअर कट करून झालेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीचा एक स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे अस्तरवरती आणि त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने दाखवतीये त्या पद्धतीनेच अगदी अशी घडी घालून घ्यायची आहे. आधी डबल फोल्ड करायचं, त्याच्यानंतर चार फोल्ड. तर ती घडी घालून घेतल्यानंतर आपल्याला टेपच्या साहाय्याने कुठल्याही एका साईडने किती मेजरमेंट येते ते चेक करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मेजरमेंट आलं होतं तेवढंच मेजरमेंट आपल्याला सर्कलमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्याला ते जे मार्किंग केलेले आहे ते मार्किंग एकमेकांना जोडून अशा पद्धतीने सर्कल शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून आपल्याला अशा पद्धतीने चारही फोल्ड कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, आपला सुंदर असा सर्कल तयार झालेला आहे आणि ह्या सर्कलपासूनच आपण सुंदर अशी बॅग किंवा पर्स बनवणार आहोत. तर या ठिकाणी बघा, आपल्याला अस्तर जे आहे ते वरच्या साईडला ठेवायचं आहे, खण फॅब्रिक किंवा तुम्ही जे फॅब्रिक घ्याल ते खालच्या साईडला ठेवायचं आहे. फॅब्रिकची मेन फॅब्रिकची सरळ बाजू आहे ती वरच्या बाजूने आली पाहिजे, म्हणजे अस्तरच्या खाली आली पाहिजे आणि उलटी बाजू जी आहे ती फ्लोअरवरती किंवा टॉपवरती आली पाहिजे, म्हणजे मशीनच्या. तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं, जेणेकरून आपली टीप जी आहे ती मेन फॅब्रिकवरती देखील येईल आणि अस्तरवरती देखील येईल. तर या ठिकाणी बघा, मी जसं दाखवलं तशा दोन खुणा करून घ्यायच्या आहे आणि त्या पहिल्या खुणेपासून तर दुसऱ्या खुणेपर्यंत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
तर व्हिडिओ मी अगदी स्लो दाखवत आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल जास्त काही माहिती नाही आहे त्यांना देखील अशा पद्धतीची पर्स अगदी इझिली बनवता येईल. तर बघा, आता आपण पहिल्या मार्कपासून दुसऱ्या मार्कपर्यंत स्टिचिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण पूर्ण सर्कलला नॉचेस देऊन घेत आहोत, जेणेकरून आपला जो सर्कल आहे तो पलटी केल्यानंतर त्याची फिनिशिंग खूप छान येते. अशा पद्धतीचे नॉचेस दिल्यामुळे आपण ज्यावेळेस सर्कल पलटी करून घेतो त्यावेळेस वरच्या बाजूने आपण टॉप स्टिच देतो तेव्हा अजिबात देखील कुठेही गोळा होत नाही. त्यासाठी आधी नॉचेस देऊन घेणं खूप गरजेचं असतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या सुरुवातीपासूनच जर आपण फॉलो केल्या ना तर आपली बनवून होणारी जी वस्तू असते ती अगदी फिनिशिंग सोबत छान बनवून होते. तर या ठिकाणी बघा, सर्कल पलटी करून झाल्यानंतर आपल्याला जे आपण अंतर सोडलं होतं पलटी करण्यासाठी ते आतल्या साईडने दुमडून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर हे मी अगदी स्लो दाखवतीये, जेणेकरून ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा सर्कल बनवणार असतील किंवा अशा पद्धतीची पर्स बनवणार असतील त्यांना याचा नक्कीच फायदा होईल यासाठी. तर बघा, पूर्ण सर्कलला आपण टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो सर्कल जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मध्ये फोल्ड केल्यानंतर तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मधल्या फोल्डपर्यंत परत एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि तिथे देखील मार्किंग करून घ्यायचे आहे. जसं मी व्हिडिओत दाखवते तसं सेम तसंच दुसऱ्या बाजूने देखील मधल्या फोल्डपर्यंत फोल्ड करून परत एक मार्किंग करून घ्यायचे आहे. तर ते कशासाठी मी पुढे सांगते. तर बघू शकता आपण जो फोल्ड केलेला आहे लेफ्ट अँड राईट साईडला, तर त्या दोन्ही फोल्डला अशा पद्धतीने एक एक टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये सांगते त्या पद्धतीने. आणि हे अगदी मी स्लो दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. जर व्हिडिओ फास्ट दाखवला असता तर मग ही प्रोसेस तुम्हाला बघण्यासाठी दोन तीन वेळा व्हिडिओ पॉज करून बघायला लागला असतं. त्यासाठी मी एकदम स्लो दाखवतीये जेणेकरून तुमच्या पटकन लक्षात यावं. तर या ठिकाणी बघा, आता आपल्याला बेल्ट बनवण्यासाठी कपडा कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी काठांचा वापर करते. तर या ठिकाणी बघू शकता मी ज्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे तशा पद्धतीनेच फोल्ड केलं तर अजिबात बेल्टचे धागे वगैरे निघत नाही आणि नंतर बेल्ट जोडताना आपल्याला परत डबल फोल्ड करून जोडायला लागत नाही.
तर मी डायरेक्टली एकदाच फोल्ड करून एक टिप मारून हा बेल्ट बनवत आहे, कारण की घरात लहान बाळ आहे आणि तिला बघून मी हे सगळ्या वस्तू माझ्या आवडीनिवडी जपत असते आणि मग तिला बघून करायचं म्हटल्यानंतर वेळ थोडासा कमीच मिळतो. त्यासाठी मग मी अशा पद्धतीने शॉर्टकटमध्येच पटकन बनवून घेण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला अशा पद्धतीने एका फोल्डमध्ये बेल्ट बनवायला डिफिकल्ट वाटत असेल तर सुरुवातीला तुम्ही दोन्ही साईडने आधी टिप मारून घ्या कपड्याला आणि त्याच्यानंतर परत एकदा फोल्ड करून टिप मारा, जेणेकरून तुमचा बेल्ट पण अशा पद्धतीने फिनिशिंगसही बनवून होईल. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने जमत असेल तर अशा पद्धतीने देखील तुम्ही बेल्ट तयार करू शकता एका टिपेमध्ये. तर बघा मी पुन्हा एकदा दाखवते, जे कोणी नवीन आपले व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना स्टिचिंगबद्दल जास्त काही माहीत नसेल तर त्यांच्यासाठी खरं तर मी हे व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे ज्या काही वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते त्या. बाकी ज्यांना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्यांना नुसता बेल्ट बघितला तरी लक्षात येईल तो बेल्ट कशा पद्धतीने बनवलेला आहे. तर या ठिकाणी बघा आपले दोन्ही पण बेल्ट बनवून झालेले आहेत आणि मला जेवढ्या छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे बारकावे ह्या वस्तू बनवण्याबद्दल माहिती आहेत त्या मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला आणि ही वस्तू तुम्हाला बनवायची असेल तर ती वस्तू बनवताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण यायला नको यासाठी. तर बघा आता अशा पद्धतीने आपल्याला पर्स ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे हा जो सर्कल आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि मी ज्या पद्धतीने वरतून टीप मारून घेत आहे त्या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आधी आपण जो सर्कलला टॉप स्टिच देऊन घेतली होती दोन्ही बाजूला, त्या टॉप स्टिचपर्यंत आपल्याला दोन्ही साईडने तो सर्कल जॉईन करून घ्यायचा आहे. तो का कशासाठी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर या ठिकाणी मी डबल टिप देऊन घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो सर्कल स्टिच करून घेतलेला आहे आपण तो पलटी करून घ्यायचा आहे. म्हणजे हाफ सर्कल जो आहे आपला तो पलटी करून घ्यायचा आहे आणि तो पलटी करत असताना अशा पद्धतीने एखादी टोकदार वस्तू घेऊन आपल्याला ते कोपरे जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्ही स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने देखील ते कोपरे बाहेर काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी कात्रीचा वापर करू नका, कात्रीचा जर वापर केला तर पर्स आतल्या साईडने कट होऊ शकते. तर बघा पर्स आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही चार बोटाचं किंवा दोन इंचाचं मेजरमेंट घेऊन त्या ठिकाणी मार्क करू शकता. आणि ही पर्स बनवायला तुम्ही अंदाजे मेजरमेंट घेऊन देखील बनवू शकता, पण बऱ्याच जणांना अंदाजे मेजरमेंट घेतल्यानंतर नक्की पर्स किती मोठी होईल किती छोटी होईल याचा अंदाज येणार नाही, त्यासाठी मी मेजरमेंट देखील सांगत आहे. तर या ठिकाणी बघा खालच्या साईडला दोन इंच आणि वरच्या साईडला दोन इंच मार्क करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तिथे अशा पद्धतीने एक सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि त्या मार्किंगवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर सुरुवातीला या ठिकाणी मी सिंगल टिपच मारलेली आहे, ते का मी पुढे सांगते व्हिडिओमध्ये. तर सेम तसंच दुसऱ्या बाजूने देखील मार्किंग करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर दोरे वगैरे कट करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी पर्स आहे ती पलटी करून घ्यायची आहे. आणि पलटी करून घेतल्यानंतर बघायचं फिनिशिंग वगैरे व्यवस्थित आलेली आहे का, कुठे कपडा वगैरे अडकलेला आहे का स्टिच करताना, ह्या सगळ्या गोष्टी चेक करून झाल्यानंतरच आपल्याला पलटी करून परत डबल टिप मारायची आहे. तर बघू शकता आपली फिनिशिंग वगैरे खूप छान आलेली आहे. आणि वरच्या साईडला जे आहे सर्कल आपण टिप मारलेली म्हणजे वरतून जी टिप मारलेली आहे तिथे तुम्ही आधी देखील पायपिंग करू शकता, पण पुढे दाखवते मी कुठे पायपिंग करायची आहे ते. पण मी का केली नाही आधी पायपिंग त्याचं पण कारण तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी बघा आपल्याला जे बेल्ट आहेत ते बेल्ट दोन्ही साईडला सिमिलर डिस्टन्स ठेवून अशा पद्धतीने एका पिनच्या साहाय्याने सिक्युअर करून घ्यायचे आहे, जेणेकरून बेल्ट दोन्ही पण साईडनी एकसारखे लागले जातात. तर बघा सिमिलर डिस्टन्स कशा पद्धतीने आपण मेजर करू शकतो. तर अशा पद्धतीने जी पर्स आहे त्याला मिडलला फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तीन तीन बोटाचा अंतर मी दोन्हीकडे पण सोडलेला आहे आणि तिथे मार्क करून घेतलेला आहे. आणि मार्क केल्यानंतर खालच्या साईडला पण दोन्ही बाजूनी सिमिलर डिस्टन्स घेऊन अशा पद्धतीने बेल्ट तिथे ठेवून तिथे पिनेच्या साहाय्याने ते सिक्युअर करून घ्यायचं आहे. हे जे बेल्ट आहेत तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती डिस्टन्सवरती पाहिजे तसे ॲडजस्ट करून लावू शकता. तर या ठिकाणी मी जी पर्स बनवलेली आहे त्या पर्सच्या मेजरमेंटनुसार मी बेल्ट जे आहेत ते सध्या तात्पुरते सिक्युअर करून घेतलेले आहेत. हे जे आपले बेल्ट आहेत ते आपण सगळ्यात शेवटी स्टिच करणार आहोत. त्याआधी आता आपल्याला काय करायचं आहे, आपण आतल्या साईडने जे दोन दोन इंचाचं मार्किंग घेतलं होतं तिथे एक एक टीप देऊन घेतलेली, तिथेच आता आपल्याला परत पलटी करून डबल टिप देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आपली पर्स जी आहे ती आतल्या बाजूने व्यवस्थित लॉक होते, नंतर उसवली वगैरे जात नाही. सुरुवातीला आपण एकच टिप दिलती, त्याचं कारण की पलटी करून आपल्याला पाहायचं होतं बाहेरच्या साईडने फिनिशिंग व्यवस्थित आलेली आहे का, कुठे दुसरा कपडा त्याच्यामध्ये अटकलेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आधीच जर चेक करून घेतल्या तर मग नंतर आपल्याला जर समजा चुकून एखादी चूक झाली असेल तर ती निस्तरण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यासाठी कधी पण आपण आधी प्रत्येक गोष्टीची क्यू सी करून बघायची व्यवस्थित सगळं झालेलं आहे का नाही, आणि त्याच्यानंतरच मग परत ते फायनल करायचं आहे, जेणेकरून मग आपला जास्त वेळ जात नाही ते सगळं चुका झालेल्या निस्तारण्यासाठी.
शक्यतो ह्या चुका होत नाहीत, पण जे कोणी नवीन पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या बॅग पर्स बनवत असतात त्यावेळेस अशा छोट्या छोट्या चुका होऊ शकतात. त्याच्यामुळे मी वस्तू कशी बनवावी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असतानाच तुमच्याकडून कुठल्या चुका होणार नाहीत आणि व्हाव्या नाहीत तुमच्याकडून एखादी चूक, त्यासाठी देखील छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगत असते. तर बघा, मी जे मगाशी पायपिंगबद्दल तुम्हाला बोलत होते, तर या ठिकाणच्या पायपिंगबद्दल, तर या ठिकाणी पायपिंग करण्यासाठी मी अशा पद्धतीचा एक अंदाजेच लांब तुकडा कट करून घेतलेला आहे आणि हा तुकडा मी कुठल्याही एका साईडने आधी स्टिच करून घेणार आहे. ज्या पद्धतीने मी स्टिच करते त्या पद्धतीने एक साईडने स्टिच करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटी अशा पद्धतीने कपडा कट करून घेऊन तो आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी पायपिंग नंतर करत आहे, पूर्ण पर्स स्टिच करून झाल्यानंतर. त्याचं कारण की आधीच जर पायपिंग केली असती तर तो कपडा थोडासा जाड झाला असता आणि नंतर पर्स स्टिच करताना बऱ्याच वेळा हाफ शटल मशीनच्या सुया वगैरे तुटतात. त्यासाठी मी ही टिप नंतर मारलेली आहे, म्हणजे ही पायपिंग नंतर केलेली आहे. तुम्ही आधी देखील करू शकता. जर तुमची मशीन फुल शटल वगैरे असेल किंवा तुमच्या मशीनला जाड कपड्यावर शिवल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नसेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जर पायपिंग करायची नसेल तर तुम्ही नाही केली तरी चालेल, कारण की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे धागे वगैरे निघत नाही. पण थोडासा पर्सला लुक यावा यासाठी मी या ठिकाणी पायपिंग करून घेत आहे. आणि जर तुम्हाला पायपिंग वगैरे व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही मी ज्या ठिकाणी क्रीम कलरचा अस्तर वापरलेला आहे त्या ठिकाणी ग्रीन कलरचा अस्तर वापरू शकता, जेणेकरून वरच्या साईडने क्रीम कलरचा अस्तर शो होणार नाही आणि तुम्हाला तिथे पायपिंग करावी लागणार नाही. तर या ठिकाणी मी क्रीम कलरचा अस्तर वापरलेला आहे, त्याच्यामुळे सर्कलच्या वरच्या साईडने क्रीम कलर थोडासा शो होत होता, त्याच्यामुळे या ठिकाणी मी पायपिंग करून घेत आहे. त्याच्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित वाटते. तर बघू शकता या साईडला पायपिंग झाल्यानंतर आपली पर्स कशा पद्धतीने दिसत आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते ते क्रीम कलरचं अस्तर वरच्या साईडने कसं दिसतं. तर बघू शकता हे अशा पद्धतीने. तर तर त्यासाठीच मी तुम्हाला म्हटलं, जर तुम्ही आतल्या साईडने ग्रीन कलरचं अस्तर वापरलं जर क्रीम कलरच्या ऐवजी, तर मग तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीची पायपिंग नाही केली तरी चालेल. पण पायपिंग केल्यानंतर आपली जी बनवून तयार होणारी वस्तू असते ती खूप छान, सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसते. पण ती पायपिंग विथ फिनिशिंग देखील बनवून तयार झाली पाहिजे, जेणेकरून मग वस्तू छान दिसते. आणि जर पायपिंग जर आपली बिघडली तर मग वस्तूचा पूर्ण लुकच बिघडतो. तर त्यासाठी मी म्हटलं ज्यांना पायपिंग व्यवस्थित येत असेल तर त्यांनी पायपिंग करा आणि ज्यांना पायपिंग व्यवस्थित येत नसेल तर त्यांनी आतल्या साईडनी मेन फॅब्रिकसारखंच अस्तर वापरा, जेणेकरून मग तुम्हाला अजिबात या ठिकाणी पायपिंगची गरज पडणार नाही.
मेन फॅब्रिकसारखा अस्तर म्हणजे मेन फॅब्रिक आपण ज्या कलरचं घेणार आहोत त्याच कलरचं सेम सिमिलर अस्तर या ठिकाणी वापरायचं आहे. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून त्यातून तुम्हाला पण छान नवीन नवीन आयडिया मिळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी माझी वस्तू बनवत असते आणि त्याच गोष्टी मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं मी बनवलेली वस्तू जेवढी सुंदर बनवून तयार होते त्यापेक्षा देखील खूप पटीनं सुंदर तुमची वस्तू बनवून तयार व्हावी, हाच माझा हेतू असतो ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगण्यामागे. आता ज्या मैत्रिणींना पायपिंग व्यवस्थित येते त्यांच्यासाठी नाही, पण ज्या मैत्रिणींना पायपिंग व्यवस्थित जमत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला तर त्यांना देखील छान पद्धतीने पायपिंग करता येईल. तर बघा, आपण पर्स स्टिच करून झाल्यानंतर या ठिकाणी पायपिंग करत आहोत, त्याच्यामुळे कोपऱ्यामध्ये टीप व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, सुई दोऱ्याच्या साहाय्याने तिथे व्यवस्थित टीप देऊन घेतलेली आहे, म्हणजे हाताच्या साहाय्याने. आणि ते का, कारण की माझ्या मशीनला ज्यावेळेस जाड कपड्यावरती मी स्टिच करते त्यावेळेस तिथे सुई तुटते, त्याच्यामुळे मग मी या ठिकाणी त्याच्यावरती सोल्युशन म्हणून सुई दोऱ्याच्या साहाय्यानेच टीप दिलेली आहे त्या ठिकाणी, कारण तिथे कपडा जाड होता आणि मला माहीत आहे जाड कपड्यावरती सुई तुटते, त्याच्यामुळे मग म्हटलं रिस्क नको घ्यायला, त्या ठिकाणी सुई दोऱ्याच्या साहाय्यानेच मी व्यवस्थित ते टक करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि डबल फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर सगळ्यांना माहीत आहे आता जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना, माझ्या मुलांना बघून मी हे व्हिडिओ बनवत असते किंवा ह्या वस्तू स्टिच करत असते, त्याच्यामुळे मी अगदी कमीत कमी वेळेमध्ये माझी वस्तू कशी बनवून तयार होईल याचाच विचार करत असते. त्याच्यामुळे मी शॉर्ट शॉर्टकटमध्ये स्टिचिंग करत असते. जसं की आत्ता ही पायपिंग करत आहे, ही पायपिंग जर तुम्हाला अशी डबल फोल्ड करून स्टिच करता येत नसेल तर तुम्ही सगळ्यात आधी बाहेरच्या साईडने फोल्ड करून एक टिप मारून घेऊ शकता आणि नंतर परत ती आतल्या साईडने फोल्ड करून दुसरी टिप मारू शकता. पण या ठिकाणी माझ्याकडे वेळ कमी होता, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने एकाच टिपेमध्ये ही पायपिंग करून घेत आहे. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देखील बाळाचा पाठीमागे आवाज येत असेल, कारण की ज्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे शूट करत असते त्यावेळेस ती आजूबाजूलाच असते आणि तिला बघून मी व्हिडिओ शूट करत असते किंवा कुठलीही माझ्यासाठी नवीन वस्तू बनवत असते. आणि ह्या वस्तू बनवताना मी त्यांच्याकडे अजिबात दुर्लक्ष करत नाही, त्यांचा वेळ त्यांना हंड्रेड पर्सेंट देते आणि त्याच्यानंतरच मी माझ्या आवडीनिवडी जपत असते.
तर बघा या ठिकाणी आपली दोन्ही साईडला सुंदर अशी पायपिंग बनवून झालेली आहे आणि ज्या ठिकाणी आत्ता मी तुम्हाला दाखवलं टॉप स्टिच दिलेले आहेत त्या ठिकाणी देखील आपण सुरुवातीलाच पायपिंग करून घेऊ शकतो, पण पायपिंगपेक्षा अशा पद्धतीची प्लेट्सच तिथे छान वाटते, त्याच्यामुळे मी काही पायपिंग वगैरे दिलेली नाही. आणि बेल्ट वगैरे जोडताना मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच, अशा पद्धतीने तीन तीन बोटाचा अंतर मी दोन्ही साईडला सोडलेला आहे हाफ सर्कलवरती मार्क करून आणि त्याच्यानंतर बेल्ट जॉईन करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे बेल्ट जे आहेत ते पर्सला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा आधी आपण पिनेच्या साहाय्याने तात्पुरते सिक्युअर करून घेतले होते. आता ते आपल्याला या ठिकाणी मशीनवरती स्टिच करून घ्यायचे आहेत आणि ते स्टिच करण्यासाठी आपल्याला जो ग्रीन कलरचा आधीचा धागा होता तो काढून घ्यायचा आहे आणि आपला जो बेल्टचा कलर आहे त्या कलरचा धागा वापरायचा आहे, जेणेकरून आपली जी बनवून होणारी पर्स वगैरे असते किंवा बॅग असते ती एकदम मार्केट स्टाईल आणि व्यवस्थित फिनिशिंगनिशी बनवून होते. आणि जर आपण धागा कुठलाही मिसमॅच वापरला तर मग त्याची फिनिशिंग पण व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आपल्याला धागा वगैरे चेंज करायला, पण तो चेंज करून मगच आपल्याला हे बेल्ट वगैरे स्टिच करायचे आहेत, जेणेकरून मग ती बनवून होणारी पर्स आहे ती व्यवस्थित बनवून होते. तर या ठिकाणी बघू शकता बेल्ट मी कशा पद्धतीने स्टिच करत आहे आणि हे स्टिच करायला अगदी सोपे आहे. तर अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारल्यानंतर आपल्याला बेल्ट व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला बेल्ट नंतर पर्स ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस उसवत नाही. तर सेम पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील आपल्याला हे बेल्ट जोडून घ्यायचे आहे. तर ते मी कशा पद्धतीने जोडतीये ते मी अगदी हळू तुम्हाला दाखवतीये, कारण सगळ्याच मैत्रिणींना सगळ्याच गोष्टी माहीत असतात असं नाही. भरपूर अशा मैत्रिणी आहेत की त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टी स्टिचिंगबद्दल माहीत नाही आहेत आणि जरी माहीत असल्या तरी विथ फिनिशिंग त्या कशा स्टिच करायच्या ह्या देखील सांगणं तितकंच गरजेचं असतं. त्याच्यामुळे मग मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला हळू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतील त्यांनी ते थोडंसं इग्नोर करत जा, पण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा नवीन वस्तू बनवणार असतील त्यांच्यासाठी ह्या सगळ्या टिप्स, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतील. त्यासाठी मी अगदी हळू आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आपली अशा पद्धतीने ही पर्स बनवून तयार झालेली आहे. तर ही पर्स बनवायला फक्त वेळ थोडासा जास्त लागतो, पण बनवण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी सोपी आहे. कुणीही ही पर्स अगदी इझिली बनवू शकतात, काहीच अवघड नाही आहे याच्यामध्ये. तर या ठिकाणी बघा मी जसं म्हटलं की भरपूर मैत्रिणी म्हणजे गावाकडून वगैरे आपले व्हिडिओ बघत असतील किंवा भरपूर मैत्रिणी शहरापासून लांब राहत असतील किंवा जे मेन मार्केट असतं त्या मार्केटपासून भरपूर मैत्रिणींची घरं लांब असतात, मग त्यांना प्रत्येक वेळी सामान आणण्यासाठी बाहेर पडता येत नाही किंवा सामान अवेलेबल होत नाही. जसं की पर्ससाठी जे वेलक्रो वगैरे लागतं किंवा बटन्स वगैरे लागतात त्या वस्तू प्रत्येकीलाच अवेलेबल होतील असं नाही. त्यासाठी मग मी त्याच्यावरती ऑप्शन म्हणून मी अशा घरातल्याच वस्तूंचा वापर करून त्या बनवण्याचा प्रयत्न करत असते. जसं की आता हे जे टच बटन आहे तेच मी या ठिकाणी पर्ससाठी वापरलेलं आहे आणि ह्या टच बटनचा वापर करून देखील आपण सुंदर अशी छोटीशी पर्स बनवू शकतो. जरुरी नाही की त्याला फक्त महागातले बटन्सच पाहिजे किंवा महागाच्या वस्तूच पाहिजे. अगदी छोट्या छोट्या घरगुती वस्तूंपासून देखील आपण अशा पद्धतीच्या सुंदर, आकर्षक आणि हटके पद्धतीच्या बॅग, पर्स किंवा अजून भरपूर वस्तू बनवू शकतो. तर तेच मला ह्या व्हिडिओतून पण तुम्हाला दाखवायचं होतं. तर बघा, अशा पद्धतीचं टच बटन आपल्याला कुठल्याही जवळच्या तुमच्या मटेरियल ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी मिळू शकतं किंवा हे बटन नाही लावलं या पर्सला तरी देखील चालू शकतं, पण माझ्याकडे होतं म्हणून मी या ठिकाणी लावलेलं आहे. आणि बघा, जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं खणाचं फॅब्रिक नसेल तरी तुम्ही घरातील साडीच्या कपड्यापासून किंवा कुठल्याही प्रकारचं फॅब्रिक घरामध्ये अवेलेबल असतं आपल्या, त्या फॅब्रिकपासून अशा पद्धतीची सुंदर छोटीशी पर्स किंवा छोटीशी बॅग तुमच्यासाठी बनवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सुंदर अशी पर्स किंवा सुंदर अशी छोटीशी बॅग माझी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीची छोटीशी बॅग किंवा पर्स तुम्ही देखील बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. फक्त ही पर्स बनवण्यासाठी जसं की मी म्हटलं थोडासा वेळ लागतो, पण बनवण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी सोपी आहे. आणि मी जे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठीमागे बाळाचा आवाज येत असेल, त्याचं कारण की ज्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे एडिट करत असते त्यावेळेस बाळ मध्ये मध्ये बोलत असतं, रडत असतं, त्याच्यामुळे कुठेतरी तिचा थोडासा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये येत असेल. मी तरी बऱ्याच वेळा प्रयत्न करते बाळ झोपल्यानंतर व्हिडिओ वगैरे एडिट करण्याचा, पण घरात जर लहान मुलं असतील तर आपल्याला स्वतःसाठी किंवा स्वतःच्या आवडीनिवडींसाठी वेळ मिळणं थोडंसं कठीणच असतं. पण तरी मी त्यातल्या त्यात प्रयत्न करते की मुलांना सांभाळून काहीतरी माझ्या आवडीनिवडी जपण्याचा, आणि त्या करत असताना मी त्या तुमच्यासोबत देखील शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं मी ज्या गोष्टी बनवते किंवा जे माझं रुटीन आहे ते मी जर तुमच्यासोबत शेअर केलं तर नक्कीच त्यातून तुम्हाला काहीतरी नवीन थोडंफार शिकायला मिळेल. म्हणून मी ज्या काही गोष्टी मला येतात नवीन नवीन त्या गोष्टी बनवत असताना त्याचे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आपण बघतो लहान मुलांना सांभाळून भरपूर मैत्रिणी बाहेर जॉबसाठी वगैरे देखील जात असतात.
किंवा भरपूर मैत्रिणी घरून काम देखील करत असतात. त्याच्यामुळे कुठलीच गोष्ट अशी अशक्य नाही आहे. करायचं म्हटलं तर आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. आणि ज्या पद्धतीने मी तुमच्यासोबत हे स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओ शेअर करते त्याच पद्धतीने मी माझ्या फील्डशी रिलेटेड गोष्टी देखील तुमच्यासोबत शेअर करू शकते. पण त्या तुम्हाला बघायला कंटाळवाण्या वाटतील, कारण की माझं जे फील्ड आहे तेच फील्ड अगदी तुमचं नसणार. त्याच्यामुळे मी जर त्यावरती व्हिडिओ बनवले किंवा त्या सॉफ्टवेअरवरती वरती व्हिडिओ बनवले तर तुम्ही सगळे ते व्हिडिओ बघणार नाही आणि तुम्हाला ते कंटाळवाणे वाटतील. त्याच्यामुळे मी माझ्या फील्डशी रिलेटेड व्हिडिओ न बनवता मी माझं घर सजवण्यासाठी ज्या काही वस्तू बनवते किंवा मी स्वतःसाठी ज्या काही वस्तू बनवते त्या वस्तूंवरती व्हिडिओ बनवते, जेणेकरून माझ्यासोबत तुम्ही देखील अशा पद्धतीच्या वस्तू तुमच्यासाठी बनवू शकता. किंवा अजून भरपूर ज्या गोष्टी आहेत आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लागत असतात आणि त्या आपण बऱ्याच वेळा बाहेरून खरेदी करतो. मग बाहेरून खरेदी करताना आपल्याला ज्या मनात असतात तशा पद्धतीने विकत मिळतीलच असं नाही. त्याच्यामुळे मी त्या स्वतः कस्टमाइज करत असते माझ्या घरासाठी आणि त्या तुमच्यासोबत शेअर करते.